झालं. कामकाज सुरू होण्याआधी विरोधकांनी ईव्हीएम हटवा लोकशाही वाचवा अशी घोषणाबाजी करत विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन केलं. कामकाजाच्या सुरुवातीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्र्यांचा परिचय करून दिला. त्यानंतर मंत्री उदय सामंत यांनी दोन्ही सभागृहांमध्ये पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी चाळीस लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर केल्या. विख्यात तबलावादक उस्ताद झाकीर हुसेन यांचं काल अमेरिकेत सॅन फ्रान्सिस्को इथं निधन झालं. ते त्र्याहत्तर वर्षांचे होते. गेल्या सहा दशकांच्या संगीत कारकिर्दीत झाकीर हुसेन यांना पाच ग्रॅमी पुरस्कार मिळाले. तसंच पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण या देशातल्या नागरी सन्मानाचे ते मानकरी ठरले. भारत आणि श्रीलंका यांच्यात आज दुहेरी कर आकारणी टाळण्यासाठी आणि कर चोरीला प्रतिबंध करण्यासाठी करार झाले. तसंच श्रीलंकेच्या नागरी सेवा अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षणासंदर्भातले सामंजस्य करारही करण्यात आले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि श्रीलंकेचे राष्ट्रपती अनुरा कुमार दिसानायके यांच्यात आज द्विपक्षीय चर्चा झाली. त्यानंतर हे करार करण्यात आले. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात ऑस्ट्रेलियात गॅबा इथं सुरू असलेल्या बॉर्डर गावस्कर चषक कसोटी क्रिकेट मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात आज तिसऱ्या दिवशीचा खेळ संपला तेव्हा भारत तीनशे चौऱ्याण्णव धावांनी पिछाडीवर होता. ऑस्ट्रेलियानं पहिल्या डावात केलेल्या चारशे पंचेचाळीस धावांना उत्तर देताना भारतानं चार गडी गमावत एकावन्न धावा केल्या आहेत. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दिवसअखेर तीनशे पंच्याऐंशी अंकांची घसरण झाली आणि तो एक्याऐंशी हजार सातशे एकोणपन्नास अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही शंभर अंकांची घसरण नोंदवत चोवीस हजार सहाशे अडुसष्ट अंकांवर बंद झाला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.